Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा कॉफी केक इतका मस्त झालेला आहे, अगदी स्पॉन्जी पण झालेला आहे. ह्याच्यामध्ये अंड वापरलेलं नाही आहे किंवा बटर नाही वापरलेलं आहे, बेकिंग पावडर पण नाही, बेकिंग सोडा पण नाही, तरीसुद्धा हा इतका मस्त आपला हा कॉफी केक झालेला आहे. चला तर मग बघूया आपण हा केक कसा बनवायचा आहे ते. आज आपण कॉफी केक बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे अगदी. त्याच्यासाठी आपण अर्धा कप हे गरम दूध घेतलेलं आहे आणि ह्याच मेजरमेंटने आपण अर्धा कप साखर घ्यायची आहे. साखर आपण विरघळवून घेऊया. साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे. त्याच्यामध्ये आपण one fourth cup refined oil घालणार आहे. मी हे सनफ्लॉवर रिफाइंड ऑइल घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. एक कप आपण मैदा घेतलेला आहे, तो आपण आता चाळून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण सोडा किंवा बेकिंग पावडर अजिबात वापरणार नाही आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून कॉफी पावडर घातलेली आहे. ही मी ब्रूची घातलेली आहे कॉफी पावडर. आता हे चांगलं मिक्स करून चाळून घेऊया. चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून व्हनीला एसेन्स घालूया. त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल आपली. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चाळलेला मैदा घालूया. मैदा घातलेला आहे, चांगलं मिक्स करून घेऊया. केक बनवण्यासाठी आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी मीठ घातलेलं आहे, एक स्टँड पण ठेवलेला आहे. मीठ आपण जे नॉर्मल वापरतो तेच घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून इनो घातलेला आहे. इनो हे आपण नॉर्मल आपण जे वापरतो घरी तेच घातलेलं आहे. आणि हे ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं मी दूध घालणार आहे, एक चमचा. आणि आता परत मिक्स करून घेणार आहे. मिक्स केलेलं आहे, आपण बघू शकता हे असं रिबीनसारखं खाली पडतं आहे. भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत, त्याला आतून तेल लावलेलं आहे आणि बटर पेपर पण मी हा आतमध्ये ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मिश्रण घालूया. केकच्या भांड्यामध्ये आपण मिश्रण घातलेलं आहे. पॅन चांगला आपला गरम झालेला आहे. झाकण काढूया आणि ह्याच्यामध्ये आपण हे भांडं ठेवूया.
वरतून परत आपण हे झाकण लावायचं आहे आणि स्लो स्लिमवरती आपण पस्तीस ते चाळीस मिनटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. आपला केक आता झालेला आहे. गॅस बंद करूया आणि असंच आपण दहा ते पंधरा मिनटं पॅनमध्येच ठेवायचं आहे, त्याच्यानंतर मग काढायचा आहे. आपला केक आता थंड झाला आहे, डिमोल्ड करूया. बटर पेपर ह्याचा काढूया. वाव, हे बघा आपला काय मस्त अगदी केक झाला आहे. आता आपण कट करून बघूया. इतका मस्त झाला आहे अगदी कॉफी केक आणि कॉफीची पण इतकी सुगंध त्याचा इतका सुंदर येतो आहे, बघू शकता. वाव, हे बघा काय मस्त अगदी स्पॉन्जी झालेला आहे केक. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.